नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, असं म्हणतात की औषध घेण्यापेक्षा आपला आहार नेहमी चांगला असावा. आहार जर व्यवस्थित असेल तर आपण आजारीच पडत नाही. त्यामुळे काही सवयी आपण अंगीकारल्या पाहिजेत, हो की नाही? माझी आई, आईची आई म्हणजे बाई आजी म्हणायचो आम्ही तिला, ती वैद्यकीय व्यवसाय करायची बरं का, घरगुती, खूप दिवसापूर्वी. तर ते नेहमी म्हणायची, अंगणात आपल्या तुळस असते, आपल्या घरात हळद असते, नंतर काय बरं हं सुंठ असते, आवळा असतो, या सर्वांचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. मैत्रिणींनो, हे जुने विचार तेव्हा आम्हाला पटायचे नाही, पण आता खरे पटायला लागलेले आहेत. आपण यूट्यूबवर नेहमी आयुर्वेदाविषयी ऐकतो. मी तर त्या स्मिता बोरा यांचं व्याख्यान नेहमी ऐकत असते. तर त्या सांगतात की उठल्याबरोबर सकाळी दुधामध्ये हळद घेऊन घालून रोज एक चमचाभर हळद आपल्या पोटात गेली पाहिजे. दूध उकळून दुधामध्ये हळद उकळून घ्यावी बरं का. एक हळद सांगितलं त्यांनी. दुसरं त्यांनी सांगितलं आवळा. आवळा म्हणजे आता आपल्याला आवळा रोज कुठे खायला मिळतो, च्यवनप्राश जे असतं त्याच्यामध्ये आवळ्याचंच असतं, हो की नाही? तर ते च्यवनप्राश एक चमचाभर तरी आपण रोज घेतलं पाहिजे. नंतर त्या सांगतात की सुंठेचा उपयोग आपला केला पाहिजे. सुंठ आपण किंचित सुंठ चहामध्ये, कॉफीमध्ये किंवा सुंठेचं पाणी जरी उकळून पिलं दुपारी, संध्याकाळी, जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला, हो की नाही, तर ती सुंठ ही आपण आपल्या पोटात गेली पाहिजे रोजच्या ह्याच्यामध्ये. आणि आणखी एक सांगतात त्या गुळवेल. गुळवेल वनस्पती आता प्रत्येकाच्या घरोघर तर नसते, पण गुळवेलची पावडर मिळते, ती एक चमचाभर पावडर आपण घेतली पाहिजे. म्हणजे शरीरशुद्धीसाठी त्याचा अतिशय उपयोग आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुळस. तुळस तर आपल्या प्रत्येकाच्या अंगणात असते, हो की नाही? ती तुळशीची चार पानं तरी पाच पानं तरी आपण रोज खाल्ली पाहिजेत. सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो तर अशी ही तुळस अतिशय गुणकारी आहे. मैत्रिणींनो, आपण नेहमी देवाला, हरीला सुद्धा तुळस वाहतो नाही का? हरी म्हणजे श्रीकृष्ण. हरीला आवडते, प्रभूला आवडते, आवडते तुळशीचे पान, हरीला आवडते तुळशीचे पान. जप तप साधन काही नाही लागत, जप तप साधन काही नाही लागत, आणिक प्राणायाम हरीला आवडते तुळशीचे पान. तर अशी ही तुळस अतिशय गुणकारी आहे. आमच्याकडे भरपूर आम्ही तुळशीची रोपं लावली आहेत बरं का. मी तुम्हाला दाखवते आमच्या बागेमध्ये. हे बघा, तर अशी ही तुळशीची रोपं आम्ही तयार केलेली आहेत बरं का. माझ्या मिस्टरांना आवड आहे, नेहमी तुळशीच्या तोंड्या त्या कुंड्या तयार करतात, म्हणजे तुळशीचे बी टाकतात कुंडीमध्ये आणि ती छोटी छोटी रोपं आली की त्याची दुसऱ्या कुंड्यामध्ये लावून रोपं तयार करतात. मी नेहमी मैत्रिणींना अशी रोपं देत असते. कोणालाही सांगते की तुमच्याकडे तुळस नसेल तर आमच्याकडची घेऊन जा बरं का. आणि मग त्या मैत्रिणी घेऊन जातात आणि त्यांना खूप आनंद होतो. मुद्दाम विकत जाऊन आणण्यापेक्षा आमच्याकडे येऊन ती तुळशीची कुंडी घेऊन जातात. तर अशी ही तुळस अतिशय गुणकारी आहे. मैत्रिणींनो, आपण डॉक्टरांनी सांगितलं म्हटलं की ते नियम पाळत नाही, पण सहजासहजी जर आपण असे नियम कोणी सांगितले तर आपण <clears throat> लक्षात ठेवून ऐकतो, हो की नाही? माझी आजी म्हणजे माझ्या आईची आई, बाई आजी, ती नेहमी सांगायची ना, हळद वापरा, नंतर सुंठ वापरा आणि तुळशीची पानं, नंतर आवळा, हे महत्त्वाचे तीन चार जे प्रकार ते ती नेहमी सांगायची की तुम्ही वापरले पाहिजे आपले रोजच्या जीवनामध्ये. तर मैत्रिणींनो, मलाही हे पटले आणि मी म्हटलं तुमच्याशी थोडंसं गप्पा मारता मारता आपण सांगूया, म्हणजे आपले रोज व्यव रोजच्या व्यवहारात सहज आपण करू शकतो, नाही का? आपण जर हे रोजच्या सवयीमध्ये आपण जर रोज हळदीचं दूध घेतलं, दोन तुळशीची पानं खाल्ली किंवा आवळ्याचा तो हे घेतला तर आपलं आरोग्यही चांगलं राहील, नाही का? मैत्रिणींनो, थोड्याशा गप्पा मारता मारता मला हा विषय आठवला आणि मी तुमच्याशी गप्पा मारायला घेतला. कालच मी त्या स्मिता बोरांचं लेक्चर ऐकलं, तर त्यांनी तेच सांगितलं आणि पटवून सांगितलं की त्याच्या गुणधर्म तुम्ही अजूनही अर्हम आयुर्वेद असं नाव आहे त्याचं, आपल्या यूट्यूबवर त्यांचे नेहमी लेक्चर असतात, तुम्ही मुद्दाम ऐका. मला तर काही डिटेल सांगता आलं नाही, पण तुम्ही मुद्दाम ऐका. तर अशी ही तुळस गुणकारी आपल्या अंगणात असावी आणि असतेच, आपल्या घराच्या प्रत्येकाच्याकडे तुळस असते, हो की नाही? त्याच्यासाठी काही खत लागत नाही, काही नाही. तुळस नुसती लावायची आणि पाणी वेळच्या वेळ मात्र त्याला घालायचं, म्हणजे तुळस छान येते. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणी शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.